ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. बार्शी प्रतिनिधी. छत्रपती संभाजी महाराज व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या संयुक्त जयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिर श्रीराम निवास वाणी प्लॉट बार्शी येथे मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाले. रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. याप्रसंगी प्रथम छत्रपती संभाजी महाराज महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी माननीय जालिंदर नालकुल, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav, Bhumi developers Barshi Sandeep Nagne, Sai संस्थान शिवनी पिसा बुलढाणा अध्यक्ष हरिभक्त परायण गजानन महाराज पिसे, तसेच संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. हे शिबिर श्रीमान रामभाई शहा रक्तपेढी Barshi Indian red cross society संचलित यांच्या रक्तपेढीत संकलन करण्यात आले. यावेळी ओनली समाजसेवेच्या वतीने 111 रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हा समाजास संदेश दिला. सर्व रक्तदात्यास कृतज्ञता प्रमाणपत्र देण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी तसेच संस्थेचे पदाधिकारी सदस्य, महिला सदस्य तसेच रेडक्रॉसचे सर्व प्रतिनिधी स्टाफ यांनी मोलाचे सहकार्य केले असे संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी सांगितले. तसेच सर्वांचे आभार मानून यापुढेही संस्थेच्या उपक्रमास सर्वांनी असेच सहकार्य करावे अशी भावना शेवटी त्यांनी व्यक्त केली. सामना बार्शी न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.